जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.
सोमवार दिनांक 7 जुलै रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यशवंतनगर, वैदुवाडी, संगमनेर खुर्द या शाळेत माननीय श्री लोकप्रिय आमदार अमोल खताळ यांच्या वाढदिवसानिमित्त हा एक अनोखा उपक्रम संगमनेर तालुक्यातील कार्यकर्त्यांसमोर मांडला होता. या उपक्रमास नागरिकांनी साथ देत हार, शॉल, फेटे, बुके हे सर्व टाळून शाळेतील लहान मुलांना उपयोगी होईल असे शैक्षणिक साहित्य भेटवस्तू म्हणून द्या, असे लोकप्रिय आमदार अमोल खताळ यांनी सांगितले होते. आज दिनांक 7 जुलै रोजी संगमनेर खुर्द गटातील सर्व कार्यकर्त्यांनी संगमनेर खुर्द येथील यशवंतनगर वैदुवाडी येथे नीलमताई खताळ यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वही, पेन, पाटी, पेन्सिल, खोडरबर असे अनेक शैक्षणिक साहित्यांचा वाटप करण्यात आले आहे. यावेळी अमोल खताळ समर्थक शिवसेनेचे निलेश गुंजाळ, सचिन पावबके, संकेत खुळे, जग्गू शिंदे, महेश मांडेकर, महेश सातपुते, रामदास लोखंडे, संदीप शिंदे, गोरख लोखंडे, अक्षय गुंजाळ, रामा शिंदे, सागर पावशे, बाबाजी लोखंडे, वैदू समाज प्रतिष्ठानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार ह्यांसह संगमनेर खुर्द यशवंतनगर वैदुवाडीमधील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
वैदुवाडी या ठिकाणी नीलमताई यांचं आपण या ठिकाणी वेळात वेळ देऊन आपल्या या ठिकाणी शाळेमध्ये उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी सर्व वैदुवाडीच्या वतीने व संगमनेर खुर्द ग्रामस्थांच्या वतीने व आपल्या शाळेच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. सर्वांनी त्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं सहर्ष स्वागत.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वैदुवाडी या ठिकाणी जे काही शालेय साहित्य वाटपासाठी मला बोलवलं, आनंदही झाला. पण आणखी आनंद असा झाला असता की भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या वाडी वस्तीवरचे कार्यकर्ते, ज्या ज्या गावचे कार्यकर्ते, त्यांनीच हा उपक्रम घ्यावा आणि त्यांनीच वाटप करावी. पण चला, तुमच्याकडे येणं राहून गेलं होतं, त्यानिमित्ताने का होईना मॅडमची इच्छा, संपूर्ण तुमच्या गावकऱ्यांची इच्छा, जगूभाऊंची इच्छा की ताई तुम्ही यावंच आमच्या वाडीला, शाळेला भेट द्यावी, कारण की हे निमित्त होतं, त्या निमित्तानेच येणं होईल. नक्कीच छान वाटलं. आणि जे काही प्रत्येक शाळेत बघतीये, प्रत्येक शाळेत म्हणजे जसं मॅडमचं योगदान असतं तसं तिथली कार्यकर्त्यांचं, पूर्ण गावकऱ्यांचं योगदान असतं. शाळेत मुलं पाठवणं म्हणजे हे शिक्षण जे काही तुम्ही म्हणता तिथे सर्व हातावर पोट भरणारे आहे, तर त्यांनाही ताई मॅडम समजवणं फार अवघड असतं की तुमचे मुलं तुम्ही शिक्षणासाठी पाठवा, कारण की हातावर पोट भरणं, शाळेसाठी पाठवणं म्हणजे भरपूर प्रक्रिया असतात. त्यात मुलांना आवड तयार करणं, त्यांना पूर्ण म्हणजे खर्चिक काम असतं शाळा शिकवणं पण. तर नक्कीच त्यासाठी तुमचं खूप मोठं योगदान आहे. आल्यानंतर मॅडमला विचारलं मी, पटसंख्या ऐकून पण मला आनंद झाला. आणि त्यासाठी जे काही तुम्ही सर्वांनी मॅडमवर, तुमच्या शाळेवर विश्वास ठेवून तुमचे मुलं इथं शिकवताय, हाही खूप आनंद आहे. आणि तुमच्या पूर्ण वाडी व वैदूवाडीसाठी जे काही माझं खरं आता थोडं, आता कुठं सुरुवात होती, आता कुठं सगळे कार्यकर्ते सगळे दिसताय, ऐकती बघती त्यांचं कार्य, प्रत्येक भागाभागात त्यांचं कार्य खूप छान चालू आहे. जग्गू भाऊंचंही मी खूप ऐकते भाऊंच्या तोंडून, म्हणजे प्रत्येकाचं यात योगदान आहे. कारण की जग्गू भाऊ करता म्हणजे ते काय ते करतात, पण त्यांच्या कल्पना, त्यांच्या हे पण त्यांना सगळे तुम्ही साथ देताय, हे त्यांच्यासाठी खूप मोठं योगदान आहे. आणि तुमची जी काही शाळेसाठी अपेक्षा आहे, म्हणजे सहकार्य म्हणेल मी, अपेक्षा नाही, ही शाळेसाठी मुलांसाठी सहकार्य नक्कीच आपल्या भाऊंकडनं तुम्हाला नेहमी सहकार्य राहील. तुम्ही जे म्हणताय आल्यानंतर जरी आता विशिष्ट भाग म्हटलं तर आपण थोडीशी बाजूला शाळा आहे, पण तिचं योग्य ते इथं आल्यानंतर माणसं काय म्हणतात, अंगणावरून घराची पारख होती, तसं तुमच्या गेटमधूनच घुसताना शाळेची पारख मला आज सुद्धा जाण्याची, म्हणजे जाऊन कशी असेल हे माझ्या मनात कल्पना शाळेची आहेच. खूप छान वाटलं. आणि तुम्हाला जे काही शाळेसाठी कधीही सहकार्य लागले, काही अडचणी लागल्या असल्या तर तुम्ही जगूभाऊंना सांगा, ते माझ्याकडे येतील. सर्व कार्यकर्त्यांना सांगा, नाही तर आम्हालाही डायरेक्ट सांगा. आम्ही तुमच्या सर्वच सहकार्य करू. तुम्हाला जे काही कधी काही शाळेसाठी तरी कमी पडू देणार नाही, हा भाऊंचा शब्द राहील, भाऊंबरोबर माझाही शब्द राहील. आणि आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार, तुमच्या सर्वांचे लाडके नेतृत्व अमोल भाऊ खताळ पाटील आणि आमच्या खताळ परिवाराकडून तुम्हाला शाळेंसाठी, तुमच्या प्रत्येक वाडी वस्तीवर जे काही धार्मिक कार्य आहे त्याच्यासाठी, प्रत्येक सुखदुःखासाठी आमचं नेहमीच सहकार्य राहील. असेच कार्यक्रम घेत जा, आम्हालाही बोलवत जा, आम्हालाही आनंद वाटेल. कारण की जसं मॅडमनी सांगितलं की तुम्ही आल्या एक ऊर्जा, खरंच ते असं ऊर्जा असते. कुठेतरी आलं म्हणजे सगळ्यांना वाटतं की आपल्यासाठी कोणीतरी माणूस आहे. तर नक्कीच तुम्ही मला कधी असं म्हणू नका आज आल्या तुम्ही परत 15 दिवसांनी कसं बोलवा, काहीच अडचण नाही. तुम्ही मला, भाऊंना वेळ भेटत नाही, भाऊंना भरपूर आता कामं असतात, तरी भाऊसुद्धा येण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही मला कधीही तुमच्या सुखदुःखात कुठल्याही कार्यक्रमात बोल.